थोडं राऊंड मारून घेते, जास्त पण नाही मारायला होत मला, कारण पुरं कमरेवर जोर येते ना, कंबर दुखायला लागते माझी. तर असा रस्ता आहे पाठीमागे, तर इथं मी आता राऊंड मारून घेते. एवढं त्या व्हिडिओने माझं डोकं खाल्लं आहे ना आज, अक्षरशः मूड एकदम ऑफ झाला माझा पुरं. काय सांगू, 3 वेळा एडिट करून 3 वेळा टाकले, 4 वेळा टाकले, तरी पण ते हेच येते. मला समजतच नाही मी काय केलं आहे. थंबनेलला टाकलं आहे का व्हिडिओमध्ये किती.
नहीं तो जान दे, नहीं जाने दो फिर चल.
100 का आएगा मौसी।
सो का नाही?
100 का क्या आएगा मौसी?
जाऊ दे मग.
200 का ले, अच्छा जैसा वाटा।
नहीं, 100 का खाली हो सारा.
मांजर कशी बोलते, परत बोलायला सांग रे तिला. ए बा बोलते, कुठली बोलते?
तिला मी बोलायला शिकवलं.
आ
मी तिला रोज मार.
आज मच्छीवाल्याने काय आणलंय? शंभर का?
दूसरा अच्छा है, बराबर एक नंबर।
ते आम्हाला नाही समजत, खेकडेवाले गेले बाहेर.
क्या मौसी?
कोलबी झिंगा दो 100 का.
हे काय हलवा आहे का?
100 का नहीं आएगा, 200 का आएगा मौसी।
हाँ, 100 का दे मग ते, नहीं तो जान दे, नहीं जाने दो फिर चल.
सो का नाही?
100 का क्या आएगा मौसी?
जाऊ दे मग.
200 का ले, अच्छा जैसा वाटा।
नहीं, 100 का खाली हो सारा.
मांजर कशी बोलते, परत बोलायला सांग रे तिला. ए बा बोलते, कुठली बोलते?
तिला मी बोलायला शिकवलं.
आ
मी तिला रोज मारतो ना म्हणून ती बोलायला शिकले का?
कोण बोलतंय? इकडची बोलतय ना? लपले बाई याच्या पाठी जाऊन. अरे
भाभी.
पाणी हा लेके आते ना.
मारायचो. एकदा मी तिला एका बुक्की मारली, मग तिचा आवाज असं झाला.
अरे वा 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 वा, गौरांचीने शिकवलं बोलायला तिला. हा?
नाही, मी देव आहे ना म्हणून मी तिला आवाज दिला.
अरे देवा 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 देवा, गौरांश देवाने शिकवलं काय?
बुड बुड बुड.
कसली बोलत होती, ऐकलं का नाही काय माहिती, याच्यात व्हिडिओमध्ये आलं की नाही काय माहिती. नको हात लावायला जाऊ तुला, चल आंघोळ कर. झालं ना लोळून तुझं? शी हात नको लावू. चला पप्पा ओरडतील, चला.
मांजर चांगली आहे.
नको, चला हात धु चल. एवढा डेंजर ऊन आलाय, गरम होते.
ते बघ, या मांजरीला हात लावायचा वाटतो. हा, कारण की मी
गेली का ती बोलणारी? गेली गेली. केवढ्या आहेत या? 2 3, तिकडून आले एक, 4, एक गेली 5.
नाही सगळे ये सगळं.
हे चल. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, 11:30 वाजायला आलेत, गरम होते. गौरांशला आता मेंदूवड्याचं आईंनी केलेलं होतं तर नाश्त्याला देते. आत्ताशी त्याची आंघोळ झाले आणि लेट उठले थोडा, सकाळी उठलेला.
बोल अभी.
मला एक नारळ पाणी आणायला लावते, लय थकवा आलाय.
आज बकरा नियोजन.
पप्पा
11 किलो का बकरा.
फोनवर बोलतात, सांगते जरा, मला लय थकवा यायला लागलाय आता. पहिल्यांदा मेंदूवडा टाकून घेते.
हो, दादा बोलतो 1 वाजता येईल. एक ला बोलले 3 वाजेपर्यंत येईल. ठीक आहे, ये ये.
चला मंडळी, ब्लॉग आत्ताशी मी अपलोड केलेला आहे आणि वाजलेत 2:45 आणि डोळ्यावर खूप झोप यायला लागली. गौरांशला पण TV लावून दिले, बसवलं आहे त्याला. आता ब्लॉग एडिट करता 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 डोळेच नव्हतं उघडत माझे, एवढी झोप येत होती. तर आता मी थोडंसं 5 मिनटंच मी पडते, जास्त अर्धा एक तास पण नाही झोपत, 5 मिनटंच आपली झोपते, लगेच जागसुद्धा येते मला. तर ते 5 मिनटाची झोप घेऊन घेते पहिला. हे सुद्धा गेलेत व्हिडिओ काढायला खाडेवर, तर मी थोडीशी 5 मिनटं झोपते. तर चला मंडळी, वाजले तर 6, 6:15 काहीतरी वाजले. गौरांशला चपाती भरवते आणि कमेंट.
हे बघा पंचबुद्धी महाराजा तुझ्या मम्मी लोकांना.
आता ना गव्हाचं दळणसुद्धा थोडंसंच राहिलं आहे आणि थोडंसंच म्हणजे थोडंसंच होतं, तांदळाचं सुद्धा थोडंसंच होतं, तर ज्वारीचं पण थोडंसंच आहे. सगळं थोडं थोडं दळण राहिलं आहे, यावेळेला काही जास्त दळणच नाही राहिलं. तर मग काल मी ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या, आता थोडंसं राहिलं आहे, मग त्यात भाकरी होणार नाही म्हणून मग मी तांदळाच्या, मला तांदळाच्या भाकरीसोबत म्हणजे बरं वाटतं खायला चपातीपेक्षा. चपाती फक्त चहामध्ये, जसं तुम्हाला माहिती आहे की चहामध्येच मला आवडते, बाकी आवडत नाही अशी. मग मला आणि गौरांशला अशा 2 भाकरी मी तांदळाच्या बनवल्या. जास्त बनवायला जास्त होणार नाही म्हणून बनवल्या नाही, म्हणजे तांदळाचं पीठ दळून येईपर्यंत ते माझ्यासाठी मी ठेवलं आहे. आणि चपातीचा पीठ पण थोडा होता, म्हणजे 7-8 चपात्या होतील एवढा. तर मग चपात्यांचं पीठ म्हणून चपात्यासुद्धा बनवल्या. मग त्यातनं एक गौरांशला भरवली. खात बसल्या बसल्या खातोय तो, कारण त्याला दिल्याशिवाय तो बिलकुल खात नाही. आणि मी सुद्धा एक खाऊन घेतली, भूक लागली म्हणून. 6:15 झालेत, मशीन सेट करून झाले. मग ते लावते नंतर, पाणी येईल आता 6:30पर्यंत, मग लावते. आणि हे गेलेत खाडीत, तर आता किती वाजता येतील किती वाजता नाही. आणि त्याच्यात एक माझं डोकं फिरलंय, म्हणजे व्लॉग अपलोड केला मी. अपलोड करायच्या अगोदरच रिम्यू असं आलं. काय माहिती गौरांश त्यात काय बोलला की मी काय बोललेले ते, म्हणजे जरा थोडंसं हे झालं, काय बोलतात पॉलिसीच्या अगेन्स्ट असं काहीतरी. सगळं मी म्यूट करून 2 क्लिप म्यूट केल्यात. तुम्हाला तुम्ही बघितल्यासुद्धा असाल असं वाटते मला. म्यूट केला तरी पण त्या म्यूट करून व्हिडिओ काय बोलतात डाउनलोड करून मग परत अपलोड केली मी. तरी 5 वाजता बघते तर दिसतच नाही व्हिडिओ, दिसतच नाही. मग परत बघितलं तर परत तेच आलं रिम्यू म्हणून, पॉलिसीचं आलं आहे, कम्युनिटी पॉलिसी असं. तर मग आता मला थोडंसं एक क्लिप म्हणजे गौरांश तिथं बोललेला असं तर नाही बोलत मी, तर तिथं तो सुद्धा म्यूट केला आहे मी. आता बघूया, आता परत डाउनलोडला लावला आहे, परत आता मी अपलोडिंगला लावीन, त्यानंतर मग ब्लॉग पब्लिक होईल. एवढं डोकं फिरलं ना माझं, लय डोकं फिरलं आहे. मगाशीपासून 2-3 वेळा तेच करत बसले आणि ते पण व्हायला खूप टाईम लागतं, एडिट करायला ते टाईम लागतं आहे, परत अपलोडिंगला टाईम लागतं. वायफाय असल्यामुळे फटाफट होतं, पण ते डाउनलोड होताना व्हिडिओ ॲपमधून त्याला टाईम लागतो आहे. असं करून करून ते टाईम जातो आहे आणि 5 वाजता व्हिडिओ आपली जाते, पण ती आज गेलीच नाही. वाजलेत 6:15. मला आता बघूया, आता अपलोडिंगला सॉरी डाउनलोडला लावलं आहे, मग 7 वाजेपर्यंत मग पब्लिक करून टाकते. असं सगळं गोंधळ झालं आहे मगाशीपासून. आणि दिवसभरात काही व्लॉग शूट केला नाही मी, काहीच नाही. आपलं जे नॉर्मली असतंय तेच होतंय, त्याच्यामुळं काय नाही शूट केलं. आणि काय गरमी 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 वैताग आणला आहे त्या गरमीने. जरा तोंडाला जरा स्क्रब वगैरे लावायचा विचार आहे माझा. मान वगैरे एवढी बेकार झाले ना, काय सांगू. थोडासा विचार आहे, बघूया नंतर लावला तर. स्वतःला टापटीप ठेवणं खूप गरजेचं आहे, कशी पण अवस्था असू दे आणि कशी पण परिस्थिती असू दे, टापटीप राहणं हे खूप खूप गरजेचं आहे. कारण आपण जेवढं टापटीप राहू तेवढं बाकीच्या म्हणजे बघणाऱ्यालासुद्धा काय बोलतात, एक वेगळाच इम्प्रेशन पडतो. तर टापटीप राहणं गरजेचं आहे. आता गौरांशला खेळणे दिलेत, तो बसलाय खेळत. बाकी पोरांना तर कंटाळतोय. आता मी केस वगैरे विंचरून घेते. घामाने तर केसांची हालत बेकार होऊन गेले, काय ते बोलायलाच नको. चलो, एवढं त्या व्हिडिओने माझं डोकं खाल्लं आहे ना आज, अक्षरशः मूड एकदम ऑफ झाला माझा पुरं. काय सांगू, 3 वेळा एडिट करून 3 वेळा टाकले, 4 वेळा टाकले, तरी पण ते हेच येते. मला समजतच नाही मी काय केलं आहे. थंबनेलला टाकलं आहे का व्हिडिओमध्ये किती चेंज केला बघू आता. पूर्ण व्हिडिओवर जर व्हॉइस ओव्हर वगैरे करून काय अजून बदल करून टाकला तर मी कधी तर टाकेल. आता पण टाकणार नाही. आज तर व्हिडिओच नाही गेला, काही समजतच नाही. पूर्ण एकदम मूड हलून गेला आहे माझा. तर मी पटकन कपडे टाकून घेते, मशीनला झालेले आहेत. पुरं मगाशीपासून मूड गेला माझा. म्हणजे हां, मला ॲसिडिटीला जरा फरक पडलेला आहे. आता 2 दिवसच मी धने खाल्लेले, पण धन्यांमुळं पडला कशामुळं पडला काय माहिती नाही, पण पडला आहे थोडा फरक. म्हणजे रात्री पहिला जसे यायचे तर ढेकर वगैरे तसे येत नाहीत. एकदम 1-2 आलं तर घशात पण जळजळ कमी झाले. तर धन्यांमुळं सुद्धा होऊ शकतं. तर कोणाला असं होत असेल अजून लेडीजला तर तुम्ही हे करू शकता. आणि thank you त्या ताईंना सांगितल्याबद्दल, खूप बरं वाटतंय, खूप कमी झालं तर. आता हे बस साहेब बसले जेवायला. काय देऊ रस्सा? चला चला देते. केवढी भाकरी राहिले जेवायला जबरदस्ती बसायला लागते. खेळण्याचं बसायला तर काय टाकलंय? थोडं राऊंड मारून घेते, जास्त पण नाही मारायला होत मला, कारण पूर्ण कमरेवर जोर येते ना, कंबर दुखायला लागते माझी. तर असा रस्ता आहे पाठीमागे, तर इथं मी आता राऊंड मारून घेते. किती दिवसात राऊंड मारायला आले. मग फॅन बंद करते जरा, आवाज येत नाही ना फॅनचा आवाज येतो. अरे चालले लगेच.
बटन पण बंद करायचं.
काय बोलायचं मी यांच्यासाठी व्हिडिओ चालवला, लगेच गेले फॅन बंद केला तर बेइज्जती केली माझी. हा तिकडं काय चाललंय काय माहिती. त्याची आंघोळ करून दिल्या यांनी आणि चुपना चुपना.
टीव्ही रिमोट गेला वरती त्या परत.